वंचित बहुजन आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जयंती उत्सव. वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जयंती उत्सव बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक येथे वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण सर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मराठा सेवा संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संदीप सकपाल, रायगड जिल्हा उपाध्यक्ष कुंदन हॉटेल, जिल्हा उपाध्यक्ष विजय जाधव, तालुका अध्यक्ष देवदास पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट मुदस्सीर भाई पटेल, मायाताई आठवले, सिंधुताई खंडारे, महाड तालुका सचिव अनिल जाधव, तालुका निरीक्षक दीपक गायकवाड, रायगड जिल्हा सहसचिव श्री हर्ष कांबळे आदी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या. यावेळी सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. विजय जाधव, कुंदन हॉटेल रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावरती आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका निरीक्षक पेपर गायकवाड यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
आज आम्ही संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने म्हणजे आज जयंती आम्ही साजरी केलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांची जे आरक्षणाचे जनक आहेत त्यांची जयंती आम्ही साजरी केलेली आहे. आणि आम्हाला म्हणजे आज जो काय महाडमध्ये जी घटना घडली, ईद निमित्त जी घटना घडली त्याचाही आम्ही विरोध केलेला आहे, निषेध केलेला आहे. त्यानंतर भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी जो महाडमध्ये येऊन जो दोन समाजामध्ये तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही आमच्या रायगडची शांतता अबाधित याच्यामध्ये जर कोण मध्ये येईल तर ते आम्ही खपून घेणार नाही. कितीही काही झालं तरी सर्व जाती धर्माची लोकं आम्ही एकोप्याने इथं नांदतोय आणि त्यामध्ये नितेश राणेंनी येऊन जातीय दंगली घडवण्याचा जर प्रयत्न करतील तर आम्ही या महाडच्या क्रांतीभूमीत, आम्ही या रायगड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड आणि क्रांतीभूमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं क्रांती घडवून अनेकांना न्याय दिलेला आहे, सर्व समाजांना न्याय दिलेला आहे. त्या ठिकाणी जर शांतता बिघडवण्याचं काम जर नितेश राणे करतील तर ते आम्ही सहन करणार नाही.
चला घ्या.
थांबला काय बोलू?
या विषयावर आता जे काय निवेदन दिलं ते सांगा.
आपल्या ईसाने कांबळे येथे ते गोहत्येचं प्रकरण घडलं, त्याविषयी राणेसाहेबांनी इथं येऊन काही वातावरण भडकाऊ भाषण केलं. त्याविषयी आम्ही त्यांना निवेदन दिले की आपल्याला दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, वातावरण शांतता राहिली पाहिजे, असं आम्ही मराठा समाजाच्या वतीने आवाहन करतो.